सत्तर पानांचं एक पुस्तक comrade govind pansare यांचं प्रसिद्ध झालं, प्रकाशित झालं. त्याचं नाव होतं शिवाजी कोण होता. पुस्तकामुळे comrade govind pansare यांची दोन हजार साली पुस्तक प्रसिद्ध झाल्यानंतर दोन हजार पंधरा साली हत्या झाली.
comrade पानसरेंचं जे पुस्तक आहे शिवाजी कोण होता, हे खरं तर त्यांचं एक भाषण होतं, व्याख्यान होतं आणि त्या व्याख्यानावर आधारित हे पुस्तक त्यांनी केलं. comrade पानसरेंनी या पद्धतीने आपल्या या मांडणीला आधार देणारी अनेक गोष्टी त्या पुस्तकातून सादर केल्या, ज्याच्यामधून त्यांनी असं दाखवून दिलं की हा जो शिवाजी महाराजांना एक हिंदू राजा म्हणून आणि ज्याला हिंदू राष्ट्र घडवायचंय असा राजा म्हणून प्रोजेक्ट केलं गेलं, ती वस्तुस्थिती नसून त्याऐवजी
दोन हजार साली जे सत्तर पानांचं एक पुस्तक comrade govind pansare यांचं प्रसिद्ध झालं, प्रकाशित झालं, त्याचं नाव होतं शिवाजी कोण होता. आणि या पुस्तकांमुळे या पुस्तकामुळे केवळ सत्तर पानी पुस्तकामध्ये पुस्तकामुळे comrade govind pansare यांची दोन हजार साली पुस्तक प्रसिद्ध झाल्यानंतर दोन हजार पंधरा साली हत्या झाली. हा नेमका मुद्दा जरा सविस्तर तुम्ही स्पष्ट केलात तर बरं होईल.
आत्ताचं आत्ताचं जे प्रतिज्ञापत्र आहे त्याच्यामध्ये आम्ही अनेक गोष्टींचा वेध घेतलेला आहे. एकतर हा संपूर्ण जो विवेकवाद्यांवरच्या हल्ल्यांचा जो तपशील आहे त्याच्यामधला जो सिक्वेन्स आहे तो सगळा आम्ही पुन्हा एकदा उच्च न्यायालयासमोर आणलेला आहे. आणि आम्हाला असं वाटतं की आत्ताचं जे वातावरण आहे, विशेषतः आज देशामध्ये ज्या पद्धतीचं वातावरण आहे त्यामध्ये धर्मनिरपेक्षतेला धर्म एक आव्हान हिंदुत्ववादी लोकांच्याकडून, व्यक्तींकडून निर्माण झालेलं आहे असं आम्हाला दिसतं. आणि डॉक्टर नरेंद्र दाभोलकरांचा खून झाल्यानंतर आपल्याला असं दिसतं की एक मालिका खुनांची झाली. आणि comrade पानसरेंचं जे पुस्तक आहे शिवाजी कोण होता, हे खरं तर त्यांचं एक भाषण होतं, व्याख्यान होतं आणि त्या व्याख्यानावर आधारित हे पुस्तक त्यांनी केलं, अभ्यास केला आणि त्या अभ्यासानुसार त्यांची एक मांडणी या पुस्तकातून समाजासमोर त्यांनी केली. विशेषतः जेव्हा शिवाजी महाराजांना हिंदू धर्माचे रक्षक म्हणून प्रोजेक्ट केलं जात होतं, अशा काळामध्ये comrade पानसरेंनी आपल्या पुस्तकातून ही मांडणी केली की त्या काळामध्ये तत्कालीन त्या काळाच्या चौकटीमध्ये, त्या तेव्हाच्या तत्कालीन समाजव्यवस्थेमध्ये जेव्हा राजशाही अस्तित्वात होती त्या काळामध्ये शिवाजी महाराज आणि औरंगजेब आणि निजामशाही आणि इतर हे सगळ्या शाह्या होत्या, त्यांच्यामधली जे सगळे वाद होते, युद्ध होती, भांडणं होती, ती राजा राजांमधली भांडणं होती. आणि अशा काळामध्ये comrade पानसरेंनी या पद्धतीने आपल्या या मांडणीला आधार देणारी अनेक गोष्टी त्या पुस्तकातून सादर केल्या, ज्याच्यामधून त्यांनी असं दाखवून दिलं की हा जो शिवाजी महाराजांना एक हिंदू राजा म्हणून आणि ज्याला हिंदू राष्ट्र घडवायचंय असा राजा म्हणून प्रोजेक्ट केलं गेलं, ती वस्तुस्थिती नसून त्याऐवजी त्या संपूर्ण इतिहासाकडं आपण एका विवेकवादी चष्म्यामधून बघितलं पाहिजे, तिथले तपशील समजून घेऊन बघितलं पाहिजे, अशा पद्धतीची मांडणी याच्यामध्ये या पुस्तकामध्ये. आणि या पुस्तकामध्ये आपल्याला असं दिसतं की अनेक उदाहरणं comrade पानसरेंनी त्याच्यामध्ये दिलेली आहेत की शिवाजी महाराजांच्याकडे सुद्धा अनेक मुस्लिम सरदार त्यांच्याकडे कामाला होते, मुघलांच्याकडं त्यांच्या सैन्यामध्ये सुद्धा अनेक हिंदू सरदार काम करत होते, त्यांच्या जवळचे होते. हे सगळी वस्तुस्थिती त्यांनी देऊन त्यांचा मुख्य आधार असा होता की आपण त्या काळाकडे, त्या इतिहासाकडे एका विशिष्ट आज आपल्याला ज्या पद्धतीने विचार करायला बघायला दाखवलं जातंय त्याच्याप्रमाणे मांडणी न करता इतिहासाकडे एका अत्यंत निरोगी पद्धतीने आजची आजची जी तथ्य आपल्या समोर आहेत त्या तथ्यांच्या आधारे बघितलं पाहिजे अशी ती मांडणी होती. आणि मला असं वाटतं की त्या काळामध्ये सुरुवातीला त्याला विरोध सुद्धा झाला, त्याच्या नावाला विरोध झाला होता. त्याचं कारण असं आहे की शिवाजी महाराज हे सगळ्यांचं दैवत आहेत आणि त्यांचा एकेरी उल्लेख उल्लेख केला जाऊ नये अशा पद्धतीने सुद्धा विरोध झाला. परंतु comrade पानसरेंनी या पुस्तकाच्या नावाला झालेला विरोध सुद्धा त्यांनी त्याचं समर्थक असं उत्तर दिलं. आणि मला असं वाटतं की हा हा जो सगळा इतिहास आहे त्या इतिहासाकडे त्यांनी बघण्याची एक नवी दृष्टी त्यावेळी दिली आणि हे त्या पुस्तकाचं महत्व आहे. परंतु त्यांच्यावर झालेला हल्ला, त्याच्यानंतर ज्या संघटना या खुनांमधून समोर आल्या, हे जे आरोपी या चारी खटल्यांमध्ये आलेले आहेत ते एक सगळे आरोपी एका विशिष्ट हिंदुत्ववादी विचारसरणीचे कार्यकर्ते आहेत आणि सनातन संस्था, हिंदू जनजागृती समिती या संघटनांचे किंवा कर्नाटकातले इतर हिंदुत्ववादी संघटनांचे ते सदस्य आहेत. तपासामध्ये हे सिद्ध होईल पुढं आणि ह्या चार्जशीट मधून हा मुद्दा तपास यंत्रणांनी आणलेला आहे की या चारही खुनांमधले जे आरोपी आहेत ते एकमेकांशी जोडलेले आहेत, संघटितपणे त्यांनी हा गुन्हा केलेला आहे आणि त्यामुळं त्याचे जे कारण असू शकतात या हल्ल्याची, या कारणांची, त्याच्यामध्ये हे पुस्तक हे कारण असू शकतं असं मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे.